प्रभावयुक्त सौम्यता ललाट शोभवी, शिरास मंडिले किती सुदिव्य वैभवी. प्रभावयुक्त सौम्यता ललाट शोभवी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. श्रोत्यांनो, अनेक जण जगासमोर असा आव आणतात की मी अगदी निष्कलंक आहे, धार्मिक आहे, मी पाप करीत नाही. पण अशा विचार करणाऱ्या लोकांना पवित्र शास्त्र बायबलमधून योहानाचे पहिले पत्र अध्याय एक व वचन दहामध्ये असे सांगते की आपण पाप केले नाही असे जर आपण म्हटले तर आपण त्याला लबाड ठरवितो आणि त्याचे वचन आपल्या ठाई नाही. मी पाप केले नाही असे जर कोणी म्हणत असेल तर ती व्यक्ती स्वतःला फसवीत आहे व भयंकर अशा नरकाग्नीच्या मार्गाने जात आहे. पवित्र शास्त्र बायबल प्रत्येक मानवाला पापी ठरवते व त्याला पापक्षमेची गरज आहे हे सुचविते. पापक्षमा होण्याचा मार्ग देवाचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त हा आहे हे देखील पवित्र शास्त्र सांगते. कोणीही मनुष्य नरकाग्नीमध्ये जाऊ नये म्हणून निष्कलंक, निर्दोष, ज्याने कधीच पाप केले नाही असा प्रभू येशू ख्रिस्त मानव होऊन या जगात आला व त्याने प्रत्येक मानवाचे पाप स्वतःवर घेतले. म्हणजे प्रत्येक मानवाच्या पापाची मरणाची शिक्षा त्याने सहन केली. तो पापी मानवाच्या बद्दल मरण पावला. देवाने त्याला तिसरे दिवशी मरणातून उठविले व त्याला प्रभू असे करून ठेविले आहे. त्याने मरणावर विजय मिळवला आहे. आणि जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून व त्याला विनंती करून म्हणेल, मी पापी आहे, कबूल करतो, प्रभू येशू तू माझ्या पापासाठी मरण पावला, देवाने तुला तिसऱ्या दिवशी मरणातून उठविले असा अंतःकरणात विश्वास ठेवून मुखाने कबूल करतो व तुला आपल्या अंतःकरणात प्रभू म्हणून स्वीकारतो. देव तुम्हाला असे समजणारे नम्र अंतःकरण देव.